नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा मे दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे पावते आलेले आहेत. बघा आज सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि फरदडला सहा हजार आठशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी फरदडला किंवा रेंटसला सहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी फरदड कापसाला सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे तीस रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार दोनशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.